ढकल जोरात. अरे ढकल, अरे ढकल केला का?
पळा ना.
ए, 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 अरे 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 चिखलात कुठे? ए, ढकल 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 ढकल.
अहो काय झालंय?
हा अहो काय गाडी बंद पडली.
काय चाललंय? गाडी बंद पडली?
हा
आणि ती पोरगं काय ढकले ते? ती पण मागं बसलो कशी चालवायची?
ढकलतोय.
ढकलायला इथे.
ढकलायला दिलंय का?
हा
बर, आता अशी ढकलत ढकलत कुठवर जायचंय?
जायचं अजून 20 किलोमीटर आहे.
हा, इकडं कुठे गेले होते?
20 किलोमीटर आहे. हा काय ते आमच्या <coughs> नेत्यांच्या सभेला गेलतो.
नेत्यांच्या सभेला?
हा मग काय कशाचं पेट्रोलच संपलं.
मग
अहो खुशाल आम्हाला म्हणले पेट्रोलला 100-100 रुपये देणार आहे आणि जेवणाला 100 रुपये आणि जायचं तिथं 300, असं 500 रुपयाचं पॅकेज होतं.
हां हां हां
हा मग हाफ डे वाले आहेत ना जी, त्यांना 50 रुपये 2 वडापावसाठी आणि 200 रुपये.
हां हां. बरं, ते ती पोरगं कोणाचं आहे?
हे असंच रस्त्यात भेटले.
जाऊन ना त्याला टाका, गाडी नीट नसाल ते तिथं 2 किलोमीटरवर गाव आहे, तिथवर ढकलत न्यायची, तिथं पेट्रोल टाका, काय खराब झालंय तिथं दाखवा.
पेट्रोलला पैसे नाही ना. खुशालराव सभेला बोलावलंय, ते आम्हाला म्हणले 500 रुपये देतो, जेवण देतो, अमकं देतो तमकं देतो. आधी सभा चालली 10 तास झालं आणि मग काय पैसे नाही दिले काय नाही दिले हाकलून आम्हाला तसंच.
हां, नुसतं रॅलीत फिरवलं का?
नुसतं फिरवलं राव, टाकलंय लागा 50चं पेट्रोल सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरवतात.
हे तुम्हाला कोणी सांगितलं होतं? कोणच्या कोणी सांगितलं होतं असं?
हे आता आमचं एक जोडीदार आहे, ते आहे बुवा त्या नेत्यांच्या जास्त ओळखीचा,
हां, पण रस्ता तिकडने बाजून सोडून तुम्ही ह्या बाजून कसं काय आले?
शॉर्टकट.
ह्यानी शॉर्टकट सांगितले.
मग तेव्हा बी सभेला आलता का त्याचं कोणी?
तू सभेला चालतं का रे?
नाही नाही, मध्ये भेटलो होतो त्यांना, म्हणला इकडून शॉर्टकट आहे रस्ता, जा.
मग
ते मला लिफ्ट मागित होत.
त्या डोंगरावरून आले का तुम्ही?
हा मग
बाबू,
आणि ते मला लिफ्ट मागते.
ते असा रस्ता सोडून नाहीच जावं कुठं.
नाही आता काय करणार, इलाज नाही. ते आम्हाला फसावलेला का खुशाल. एक काम कर, ढकल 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 तू ढकल. अयो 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 लय हाल सांगतो तुम्हाला नेत्यांचे आहे ना.
ढकलत ढकलत नसेल तर तुम्ही एक काम करा, त्याला द्या पाठवून जिथला असेल तिथं.
ठीक आहे जा बाळा तू आता. हा
चालू आले असते तर काय होतं ना.
हा तुला पैसे फोन पे वर पाठवतो 5 रुपये. हा नाही वय मग पुढल्या बारीने बंद पडल्यावर देतो संगच.
ते नाही ना.
मग तुम्हीच फोन पेला मित्राला एखाद्या फोन करा ना, गाडी ढकलत ढकलत जाऊ तर असं.
काय अहो माझा बटनांचा फोन आहे, बटनांचा फोन आहे माझा.
हा, तिथं दुकानदाराला पाठवायला हवा, ज्याच्याकडून तुम्ही गाडी नीट करून घेता आणि पेट्रोल टाकता त्याच्याकडे.
कोणत्या? आता मित्रच तिथं सभेला बसल्यात, आशेला तोंड बघत त्यांचं.
बरं, असं कवर चालायचं?
आता काय कवर चालत जायचं आता तिथं चांगलं घरापर्यंत चालत, डाळाला लागलं की बसायचं.
आता हे रस्ता किती खराब आहे आणि तुम्ही त्यात असं हाल करून घ्यायचं स्वतःचे.
आता आम्हाला हाऊस पुढाऱ्यांच्या मागे फिरायची.
जेवण केलंय का नाही?
जेवण कशाचं काय, वडापाव खाल्लं सकाळी.
बापरे, पदर पदर झालंय सगळं.
पदर म्हणजे काय अंगलट आले बुवा, काय पुढाऱ्यांचं खरं नाही, विश्वास नका ठेवू यांच्यावर.
बरं एक काम केली तर आता आमच्या एका गाडीला बांधतो दावं आणि जर नेली गावापर्यंत तुमचं तुम्ही सोय करा मग परत.
काय हा चालेल की राव, मग द्या ना तेवढं आम्हाला द्या.
हा आमचं मदत करणं काम आहे.
हा हा हा
बरं बरं, लावा गाडी इथं, पाणी फिनी पितावर आणि गाडीला बांधू आपण एखाद्या गाडीला आणि जाऊन देऊ.
हा हा चालते बुवा, बरं झालं तुम्ही भेटला इथं, नाही तर लय अवघड झालं.
जरा पाणी घ्या.
काय खरं नाही बुवा या पुढाऱ्यांचं, यांच्या मागं मागं फिरण्यातच मजा नाही.
का बरं तुम्ही घ्यायचं ना एखादं तिकीट, त्यांच्याकडून तिकीट घ्यायचं ना तुम्ही.
चाललंय हो, मला जेडपीचं भेटू द्या एकदा, मग बघतो मी एका एकाकडे. नाही तुम्ही जेडपी अख्खा देश फिरवला.
कार्यकर्त्यांची कदर केली पाहिजे.
कशाची कदर आता, माणूस फक्त असं बघून हात हलवला तरी प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे बघूनच नेताजींनी हात फिरवला.
लय हाल झाले काय राव तुमचे.
बेकार परिस्थिती. काय
ठेवा इथंच खाली ठेवा, ते जाईन घेऊन ये तुम्हाला सोडीन. जाऊ द्या,
काय नाही बुवा, बेकार आहे. पदर पैसे घालून ये ना हाल आहेत माणसाचं.
करू चालू.
हा करा चालू. हा चला. हा
जाऊ द्या सावकाश. हा
हा हा धन्यवाद बरं का.
एक नंबर, जाऊ द्या हळूहळू. हा नाही नाही काय अडचण नाही.
काय नाही काय नाही, चला.
पायवर उचला.